जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकच्या विजयनगर परिसरातील रस्त्यांची अवस्था अतिशय भयावह झाली आहे. रस्त्यांवरील खड्डे म्हणजेच अपघाताचं कारण असल्याचं बोललं जात आहे. यामुळे 3 दिवसांपूर्वी एका तरुणाचा मृत्यू देखील झालाय. अनेक नागरिक यामुळे दुखापतग्रस्त झाले असून ही गंभीर समस्या लक्षात घेऊन अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीनं देवळाली छावणी परिषदेचे CEO अभिषेक त्रिपाठी यांची भेट घेण्यात आली. यावेळी भेट घेऊन लवकरात लवकर रस्ते नागरिकांसाठी सुरळीत करून द्यावे, अन्यथा अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीनं देवळाली कंटोन्मेंट कार्यालय या ठिकाणी बांगड्या भरो आंदोलन केलं जाईल असा इशारा देण्यात आलाय. तसेच या प्रकरणी दुर्लक्ष केल्यास रस्त्यांवरील खड्ड्यांमध्ये उभं राहून जन आंदोलन छेडण्याचा देखील इशारा यावेळी देण्यात आलाय.
आजच आम्ही देवळाली कॅम्पचे कॅन्टोन्मेंटचे CO यांना निवेदन दिलेलं आहे. त्या विजयनगर सम्राट बिअर बारच्या समोरील जे रस्ते, जे खड्डे झालेले आहे, त्या खड्ड्यांबद्दल आम्ही आज निवेदन दिलेले आहे. सदर्व खड्डे हे 10 तारखेपर्यंत यांनी जर बुजवले नाहीच, आम्ही अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने महिला हा बांगड्यांचा त्यांना आहेर करणारच आहे. परंतु याच्यानंतर जर खड्ड्यांचे कामं नाही झाले तर त्या खड्ड्यांमध्ये आम्ही स्वतः उभे राहून जन आंदोलन उभं करू आणि नागरिकांसाठी झालेल्या ज्या समस्या आहेत त्यांचं ताबडतोब निराकरण करण्यात यावं.
सदर समस्या लवकरात लवकर निर्वारण करून व आम्हाला प्रतिसाद द्यावा ही विनंती. सर्वसामान्य जनतेला रस्त्यावर उतरायला लावू नये व आंदोलनाची वेळ आणू नये.
भगूर विजयनगर देवळाली कॅम्प हद्दीतील विजयनगर परिसरातून खाली जो शेतकरी बांधव आहेत, शेतकरी कुटुंबातले अनेक लोकांचे आज पडलेले आहेत. त्या लोकांनी या ठिकाणी येऊन आम्हाला प्रतिसाद दिला. त्याचप्रमाणे भ्रष्टाचार निर्मूलन समिती यांच्या वतीने आज कॅन्टोन्मेंट शिवसाहेबांना आम्ही आताच निवेदन देऊन ह्या गोष्टीचा निषेध केलेला आहे.
नगर परिसरामध्ये जे रस्त्यांची दुरवस्था झालेली आहे आणि तिथे वैयक्तिक वादांमुळे एक रस्ता मुद्दामच खराब केला असंच म्हणता येईल. त्या रस्त्यावरून नागरिकांचे फार हाल होत आहे, रोज ॲक्सिडंट होत आहेत आणि त्या ॲक्सिडंटमध्ये जर एखाद्याचा जीवित हानी झाली तर त्याला जबाबदार कोण, प्रशासन की जागा मालक, याचा प्रश्न पडला आहे. सदर जागेवर वारंवार ॲक्सिडंट होत असून तिथे नागरिकांचे हाल होत आहे आणि अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीकडून आम्ही जर काही चुकीचं घटना घडल्यास आम्ही दोषीस योग्य ती कार्यवाही करून आम्ही मोठं आंदोलन उभं करू.
Bureau report, DNA Nashik news, Nashik.